सणवार, जयंत्या ठिकाणी ठिकाणी प्रदर्शन होतात. जे प्रत्येक ठिकाणी सन्मान होतो. हीच माझ्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे आणि माझं अहोभाग्य का मी या छंदाला जोपासत आहे आणि समाजामध्ये याला आत्मसात करत आहे.
आपण एक नाणेतज्ञ म्हणून अनेक ठिकाणी चांगलं काम करत आहे. आपल्या नाणेतज्ञ म्हणून शासनाने आतापर्यंत दखल घेतली आहे का? आणि दखल घेतली असेल तर ती कशा प्रकारे घेतली?
आतापर्यंत नाणेतज्ञ म्हणून माझी शासनानं आजवर कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. परंतु जी मोठी संस्था आहे ह्युमन राईट्स प्रोटेक्शन फोरम, यांनी 3 मंत्रालय मान्यता ती संस्था आहे. त्या संस्थेकडून मला राष्ट्रीय पुरस्कार साहित्य कला व सांस्कृतिक पुरातन वस्तू पुरस्कार 2024 हा मिळालेला आहे.
एक नाणेतज्ञ म्हणून तुम्हाला काय वाटतं की 2000ची नोट चलनामध्ये आली होती, त्याच्यानंतर बऱ्याचशा नोटा चलनामध्ये आल्या होत्या, परंतु 2000ची नोट ही चलनातून बाद झाली. आपण एक नाणेतज्ञ म्हणून काय वाटतं की सरकारने ही 2000ची नोट अगोदरच न काढलेली बरी होती किंवा त्या 2000च्या नोटाऐवजी की 1000ची नोट काढली ही चांगली होती की 2000ची नोट चांगली होती?
माझं तर मत आहे, यापूर्वी असं नाही आहे का 2000चीच नोट निघाली. यापूर्वी 50 वर्ष झाली 5,000 रुपयाची नोट सर्क्युलेशनमध्ये होती. त्यावेळी 10,000 रुपयाची नोट सर्क्युलेशनमध्ये होती, 1,000 रुपयाची नोट सर्क्युलेशनमध्ये होती. परंतु त्यावेळी काळे धंदे चालायचे नाही, परंतु आजवर काळे धंदे चालत आहेत आणि म्हणजे डुप्लिकेट नोटा बनवण्यात एकदम सफाईने जे फ्रॉड लोक आहेत एकदम सफाईने ब्लॅक नोटा बनवत आहेत आणि त्या सर्क्युलेट करतायत. यात जनसामान्यांचं आर्थिक नुकसान होतो. यासाठी शासनाने 2016मध्ये 2000 रुपयाचा नोटचा आविष्कार केला आणि त्यानंतर आत्ता आत्ता 2000 रुपये नोट डिमोनेटाईज करून टाकले.
तुम्हाला काय वाटतं की शासनाने तुम्हाला राजश्रय देण्याची आवश्यकता आहे का?
बघू, आपण यासाठी प्रयत्न करू आणि आपला जो समाजकार्य आहे हा वाढवत जाऊ. यासाठी मी एक रचना केलेली आपणासमोर सादर करतो का जीवनाचा हर्ष मनसोक्तपणे लुटावा, अहंकाराची जाग नको, नम्रतेचा घ्या विसावा, जनावरे पाखरे ही जगतात पोटासाठी, झिजवून आपला देह एक सत्कर्म करावा, झिजवून आपला देह समाजकार्य करावा.
आपण आपले परिवार आहे, आई आहे, वडील आहे, यांचं सहकार्य तुम्हाला कशा प्रकारे लाभतं?
मुख्य म्हणजे आई आणि वडील यांनी कधीही मला असं विचारलं नाही का तू नाणी गोळा करतो आहे, तुझ्याकडे पैसे कुठून येतात आणि तू कोणत्या प्रकारे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा दबाव आणि मला आर्थिक नुकसान किंवा दुसरं नुकसान आतापर्यंत कोणतंही उद्भवलेलं नाही.
नाणे जमा करण्यासाठी वेळ आणि काम करण्यासाठी वेळ या दोघांनाही आपण कशा प्रकारे वेळाचं नियोजन आपण करत असता?
आता हा सकाळी कमवून संध्याकाळी खाणारा दिलावर हा मुख्य प्रश्न आपण निर्माण केला या ठिकाणी. मी सकाळी 7 वाजेपासनं दिवसाच्या 12 वाजेपर्यंत स्क्रॅप बिझनेस म्हणजे माझं भंगारचं बिझनेस आहे, तो मी चालवतो. त्यानंतर माझ्याकडे वेळ असतो 1 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत. या रिकाम वेळी मी अभ्यास करतो, नाण्यांसंदर्भ माहिती गोळा करतो आणि माझ्या नाण्यांना व्यवस्थित करण्यात ही वेळ मी लावतो.
आपला काय मानस आहे, या ग्रामीण भागातील परिसरामध्ये बरेचसे लोकांना अजूनही नाण्याचं ज्ञान नाही आहे. शेवटच्या घटकापर्यंत ही सुप्रसिद्ध अशी जुन्या पुरातन काळातील नाणी लोकांना माहीत होण्याकरता आपल्या डोक्यामध्ये असे कोणते विचार आहेत की खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत जागृती झाली पाहिजे?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. काळाची गरज आहे इतिहास जनसामान्यांजवळ पोहोचावा, परंतु समाजामध्ये कोणीही इतिहासाची दखल घेत नाही किंवा हे जे न्यू जनरेशन आहे यांना आपण दाखवायला पाहिजे का यावेळी असे 55 रुपयाचे स्टॅम्प चालायचे, ब्रिटिश राजसत्ता होती, त्यांनी चांदडी रुपये काढले आणि प्रकारे प्रकारे. तर आज आपण शाळांमध्ये किंवा सामाजिक ठिकाणी प्रदर्शनांचं आयोजन करायला पाहिजे आणि हे जे नाणेतज्ञ आहे, माझ्यासारखे हजारो नाणेतज्ञ आहेत, त्यांना या ठिकाणी या क्षेत्रामध्ये वाव मिळतो.